की बात, की मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर शहरातील मुख्य बाजारपेठेत पतंग खरेदीसाठी नागरिकांची लगबग सुरू झाली आहे प्रत्येक दुकानात रंगीबिरंगी आणि आकर्षक डिझाईनच्या पतंगा दिसून येत आहेत यंदा ग्राहकांच्या मागणीनुसार छोट्या मध्यम तसेच मोठ्या आकारांच्या पतंगा बाजारात उपलब्ध झाल्या आहेत दहा इंचांच्या साध्या पतंगांपासून ते आठ ते दहा फूट लांबीच्या भव्य पतंगांपर्यंत विविध प्रकार विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत यासोबत कार्टून कॅरेक्टर धार्मिक चिन्ह तसेच आकर्षक रंगसंगती असलेल्या पतंग विशेषतः लहान मुलांना भुरळ घालत आहेत तर तरुणांमध्ये मोठ्या आकाराच्या व खास डिझाईनच्या पतंगांची मागणी वाढली आहे यात दिल आकाराची भूताची सिंबॉल असलेली बटरफ्लाय खाटू श्याम युट्यूब डिझाईन असलेल्या विविध पतंग युवकांना आकर्षित करत आहेत तसेच भारत सरकारने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर ऑपरेशन सिंधू डिझाईनच्या पतंगा बाजारात उपलब्ध झाल्या असून याची देखील मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे यंदा पतंगांच्या किमती स्थिर असून पतंगांच्या किमती रुपये पंजापासून सुरू होत असून खास पतंगांचे दर पाच हजार रुपये पंजापर्यंत आहेत यंदा नवीन डिझाईनच्या पतंगांना चांगली मागणी आहे पतंगांसोबतच सुरती बरेली व सुती मांजराला मोठी मागणी आहे इतर साहित्याचीही मोठ्या प्रमाणावर विक्री सुरू आहे सण जवळ आल्याने पुढील काही दिवसात विक्री मोठ्या प्रमाणावर वाढून लाखोंची उलाढाल बाजारपेठेत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे मकर संक्रांतीच्या उत्सवासाठी नागरिक सज्ज झाले असून पतंग नागरिकांच्या आनंदात भर घालत आहे मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठांमध्ये उत्साहाचे वातावरण असून पतंग खरेदीने चांगला जोर धरला आहे जास्त मागणी आहे आणि लोक असे कार्टून्स किंवा असे वेगवेगळ्या वेग पथकांना जास्त अट्रॅक्ट होतात आता आमच्याकडे बटरफ्लाय आणि मग बूट या टाईपच्या पतंगा पण आलेल्या आहेत आणि खाटू शाम ती पण आली त्याला ओरिजिनल मोर्पीज पण आहे हवेस ती जास्त ॲट्रॅक्टिव आहे आम आमच्याकडे आणि भरपूर व्हरायटी आहे तुम्हाला एरोप्लेन ती पण भेटू शकते भरपूर असे अॅट्रॅक्टिव्ह पतंग हवेच आहे तुम्ही घेऊ शकता आणि झालरची पतंग पण आहे यावेळेस मोठी पाच फूट ती पण तुम्ही पाहू शकतात आणि आवेळेस मागणी आवेळेस मोठ्या पतंगालाच जास्त आणि लहान मिडियम साईजमध्ये पण आहे आणि लोक आता आता तर नाही आहे म्हणजे गर्दी पण अजून थोडा वेळ आहे आणि दहा पा म्हणजे दोन तीन दिवसा अगोदर जास्त गर्दी आहे संक्रांतीच्या आणि तेव्हा जास्त गर्दीमुळे लोक पण येतील आणि साइज एकदम छोटी एकदम मुलांची पाच फूट पर्यंत आहे एकदम लहान साईजची पण पतंग करायला पण आहे आणि पण मोठी साईजची पण आहे रेट दहा रुपया पासून ते अकराशे बाराशे पंधराशे पर्यंत आहे